महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने आयोग आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत तालुका स्तरावर, जिल्हास्तर, शहरी भाग या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय रोखण्यासाठी आज अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या केसेस निकाली काढण्यासाठी आयोग आपल्या दारी हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला जात आहे. आज पिंपरी चिंचवडमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कार्यक्रमानंतर पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांच्यासोबत डीसीपी मंचक इप्पर उपस्थित होते. यावेळी नेमक्या काय म्हणाल्यात रुपालीताई चाकणकर याविषयीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने राज्यभरात महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत स्थानिक पातळीवरती तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी महिलांवरती होत असलेले अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आणि अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या केसेस ह्या लवकरात लवकर निकालात काढण्यासाठी आयोगाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. यापूर्वी आयोगाने पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, धुळे, जळगाव, नंदुरबार, औरंगाबाद, नागपूर या सगळ्या भागांमध्ये जनसुनावणी घेतल्या. अतिशय उत्तम प्रतिसाद या जनसुनावणीला मिळतोय आणि गेले तीन दिवसापासून आम्ही पुणे शहर, पुणे ग्रामीण आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये आहोत. पुणे शहरामध्ये पहिल्या दिवशी एकशे चार केसेस दाखल झाल्या. एकशे चार केसेसची जनसुनावणी घेण्यात आली आणि मला समाधान वाटतं या एकशे चारही केसेसमध्ये आपण संबंधित विभागाला सूचना देऊन कारवाई करायला सांगितलेली आहे. दुसऱ्या दिवशी पुणे ग्रामीणमध्ये चौऱ्याण्णव केसेस दाखल झाल्या. या चौऱ्याण्णव केसेसच्या संदर्भात सुद्धा आपण कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये एकशे एक केसेस दाखल झालेल्या आहेत. त्या एकशे एक केसेसमध्ये स्वतः तुम्ही पाहताय डी सी पी या पॅनलला आहेत. एकूण तीन पॅनल आम्ही केलेले आहेत. त्या तिन्ही पॅनलमध्ये संबंधित पोलीस अधिकारी, विधी प्राधिकरण, त्याचबरोबर बाल महिला व बाल विकास विभाग हे संबंधित सर्व अधिकारी उपस्थित असल्यामुळे उपायुक्त आपल्या समोर आहे. दोन्ही पण या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या हेरिंग होत असल्यामुळे कोणत्याही संदर्भातली केस असेल, कोणत्याही संदर्भातल्या कोणत्याही पोलीस स्टेशनमधल्या ह्या केसेस असतील तर पोलीस अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळे त्यावर तात्काळ निकाल दिला जातोय. म्हणून जेवढ्या केसेस दाखल होतात त्या सगळ्या केसेसना आपण निश्चितपणाने न्याय देतोय. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मालमत्तेच्या संदर्भातली एक केस होती, त्यांचा समझोता इथे झाला आणि विशेष म्हणजे त्या महिलेला स्वतःच्या हक्काचं घर परत एकदा त्या संबंधित बांधकाम चे जे लोक होते त्यांनी त्यांना परत केलं. त्याचबरोबर काउन्सिलिंगच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून ज्या डीव्हीच्या केसेस आपल्याकडे येतात त्यांना देखील न्याय देण्याचं काम करतोय. दोन दिवसामध्ये अनेक समझोता या जनसुनावणीच्या माध्यमातून झाले, जेणेकरून एक कुठेतरी विभक्त कुटुंब एकत्र येऊन नव्याने संसार सुरू करतात. त्याच्यामुळे या जनसुनावणीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतले जातात. या जनसुनावणीमध्ये विशेष म्हणजे या महिला व बालविकास विभाग, पोलीस विभाग, कामगार उपायुक्त, आयुक्त, एस टी महामंडळ, शिक्षण विभाग, प्राथमिक व माध्यमिक आणि विधी सेवा प्राधिकरण यांनी स्वतःचं प्रेझेंटेशन दिलेलं आहे. यामध्ये अनेक चांगल्या सूचनांचं अंमलबजावणी त्यांनी केलेली आहे. त्यामध्ये पोलीस उपायुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील यांच्या माध्यमातून सायबर सेल अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतं याची देखील मांडणी केली. एस टी महामंडळाच्या वतीने प्रेझेंटेशन देत असताना ज्या ज्या बस स्थानकावरती महिला स्वच्छतागृह आहेत त्यांचं स्वच्छतागृहाचं शुल्क हे पाच रुपये आहे. पण काही ठिकाणी जे असं होतं की या शुल्काची आकारणी जादा दर दिली जाते किंवा महिला स्वच्छता स्वच्छतागृहाच्या बाहेर पुरुष केअरटेकर असतात. तर राज्य महिला आयोगाच्या वतीनं ट्विटच्या माध्यमातून आपण आव्हान केलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभरात आपल्याला कुठेही असं आढळल्यास तर तात्काळ आपण राज्य महिला आयोगाशी संपर्क साधावा. निश्चितपणाने त्या ठिकाणी ठेकेदारांवरती कारवाई केली जाते.
पण माही समाज असेल किंवा कुटुंबामुळे पुढे येत नाहीत, तक्रार देत नाहीत, अशा महिलांना तुम्ही काय आवाहन कराल?
राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा टोल फ्री क्रमांक ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण पत्रकच काढलेले आहेत. या पत्रकाच्या माध्यमातून आपण ज्या ज्या ठिकाणी विभागीय कार्यालय आहेत या विभागीय कार्यालयाचे पत्ते, फोन नंबर यामध्ये जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी मेल असेल, आपलं ट्विटर अकाउंट असेल, आपला बांद्रा ऑफिसचा पत्ता आहे, अनेक व्यासपीठ आपण त्यांच्यासाठी खुली केलेली आहेत की त्यांना जिथे वाटेल तिथे त्यांनी तक्रार मांडावी. अगदी पोस्टाने जरी तक्रार आली तर आपण दखल घेतो, फोन करून तक्रार दिली तरी दखल घेतो, विभागीय कार्यालयामध्ये नोंद केली तरी तक्रारीची दखल घेतो. इतकंच काय, मेसेज करूनही तक्रार दिली तरी आपण त्याची दखल घेतो. त्याच्यामुळे महिलांना आम्ही आव्हान करतो, स्थानिक पोलीस स्टेशनचे भरोसा सेल असतील, प्रोटेक्शन ऑफिसर असतील, वन स्टॉप सेंटर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून काउन्सिलिंग सेंटर असतील, राज्य महिला आयोग या सगळ्या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुमच्याबरोबर आहोत हा विश्वास आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र राज्य महिला आयोग हे देशातलं पहिला आयोग आहे ज्यांनी स्वतःचा सहा डिजिट हा टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. आजपर्यंत या टोल फ्रीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आम्हाला खात्री आहे जितकं आम्ही करतोय त्या महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, निश्चितच चांगल्या पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. यामधून अजून काही संकल्पना पुढे येऊ शकतात जेणेकरून महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीचा मार्ग उपलब्ध होऊ शकतो.